Hello, good morning. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी सगळेजण माझे ना ब्लॉग बघत बसले होते, कारण घरातलं सगळं काही आवरलेलं होतं आणि मी सगळ्यांसाठी छान असे नाश्त्यासाठी छान पोहे केले. तर घरात सगळ्यांना ना पोहे खूप जास्त आवडतात, तर नेहमी आम्ही पोहेच करत असतो. पोहे देऊ? चल आपण यांना देऊ, मग तुला देते मी. पोहे खायचे? पोळी? गोळी?
तिचा डबा.
जेवायचा का?
हा, जेवण घेऊन जाते ते.
हा संदीपला कंगवा देऊन टाकते ना. पिलूला दे ना प्रियंका.
पिलूला देते ना, देते ना.
अरे बाई, एवढं बघ.
काय देऊ?
बाबाला जरा.
देते आहो, घ्या मी.
काचची पात्रामध्ये किती छान दिसते ना नवरी. हा. हिची नवरीचं लुक लय भारी आहे.
ही कोण आहे?
तिच्या मामाची मुलगी ना.
कल्याणी. तर आमचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही मार्केटमध्ये आलो आणि हे सिन्नरमध्ये ते रिलायन्स मॉल आहे, तर डुबेर नाक्याजवळच आहे. तर तिथे ना मॉलमध्येच ताईंनाही काही वस्तू घ्यायच्या होत्या, आम्हालाही घ्यायच्या होत्या. आणि त्या पहिल्यांदा घरी आल्या होत्या लग्न झाल्यानंतर. तर पहिलं मूल, तर पहिल्या मुलाला आल्यानंतर ना आपण ना त्यांना असं साडी काही देत असतो. तर म्हणजे नवरी घरी आली की पहिल्यांदा, तर आम्ही ना त्यांच्यासाठी छान अशी साडी घेतली. तर साडी घेण्यासाठी आम्ही आज मार्केटला आलो. तर कोणती साडी घेतली ताईंनी, तर बघा व्हिडिओमध्ये. तर माझ्या हातामध्ये जी साडी आहे ना, ती आम्ही ताईंसाठी घेतली, तर खूप छान आहे. तर तुम्हाला आहे ना उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण पूजासाठी त्यांनी हीच साडी घातलेली होती, तरी आम्ही फायनल केली. तर याची प्राईज आहे ना 2600 रुपये, तर खूप छान आहे. तर मम्मी ते फिरायला गेलेले होते देवदर्शनाला, तर म्हटलं चला तेही आले होते, त्यांनाही भेटून जाऊ. तर मी घरी पण गेली.
आले फिरून ही जेजुरी, पंढरपूर, तुळजापूर.
खूप थकलोय.
गर्दी होती का खूप? माझ्यासाठी काय आणलं यांनी अक्कलकोटवरून? छान असे स्वामी समर्थांची घेऊन जाते हं मी आज हे. नम्रता आणि दाजी पण आलेले आहे मला भेटण्यासाठी. मी जास्त थकले म्हणून.
घ्या पैसे.
काय करते तू?
संदीप, ही फ्लॅश लाईट लागू नाही राहिली पाय.
कॅमेरा चालू असतं, कसं काय फ्लॅश लाईट लागत?
अच्छा, असं सांगायचं नाही प्रियंका, पाय घाबरले ना मी. ए या या या, ओ हा मेकअप आहे का काय आहे हा?
अजून कुठं राहिले? आजी तिकडे सारवी ती, तू इकडे सारवी ती का?
चपला घेते. हे काय लिपस्टिक कुठे? लिपस्टिक नाही बच्चा ती.
अहो गंध आहे ती, गंध लावती.
हा पाय ना, कपडा लावते का पूर्ण?
बच्चा, हा लिपस्टिक आहे, ही लिपस्टिक आहे ही.
कुठे लावायची, कसं आहे ती?
लिपस्टिक कुठे लावतात?
इकडे सारवलं का? हा, तिकडे झालं सारं.
हे हातातून घ्या. हा घ्या घ्या ते.
हा, लावा, हे लावा असं. लई मेकअप झाला आरसा हात हिला दाखव ना आरसा.
काय चाललंय बाबड्या? काय सोनपई साई, काय चाललंय तुमचं? झालं का मेकअप झाला? बघू इकडे बघू. अशी लावायची असते, अशी लावायची असते.
आरसा बघ.
छान दिसते ना?
कसं पुसू वाटते आता.
आवडलं नाही तिला, ते पुसून घेते ती.
इथं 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 असं ठेव असं. हा हा, पुस आता पटापटा. अगं काय पुसून घे ना बेटा चेहरा आता. ही लिपस्टिक पुस नाही.
अजून लावायची आहे तिला.
तर सईचे खूपच नखरे चालू होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आणि इकडे ताई आहे ना बॅग पॅक करताय, तर उद्या सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर त्या जाणार होत्या. तर त्या सगळे काही कपडे वगैरे पॅकिंग चालू होती त्यांची. आणि इकडे आत्या आणि त्या ना उद्याची तयारी करत होते. तर उद्याचा काय मेनू आहे तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. तर ते त्याची तयारी अक्का आणि आत्या करत होत्या, आम्ही स्वयंपाकाला लागली होती.
तर चला आता आहे ना ताईंची पण आहे ना पॅकिंग झाली आहे. तर उद्या सत्यनारायणची पूजा आहे घरी आणि त्यांना कालच आम्ही घ्यायला गेलो होतो. तुम्हाला सगळं काही मी शेअर करते. तर आता जास्त काही मला वेळ भेटत नाही, तर म्हटलं चला आता तुमच्याशी थोडासा गप्पा मारू, कारण स्वयंपाक होतोय. तर मस्तपैकी तर ताईंना आहे ना मसाले भात खूप जास्त आवडतो, तर तो पण आईच्या हातचा. तर छान असा मसाले भात टाकलेला आहे आणि करायचे आहे. तर कोथिंबीर खूप सारी होती, तर कोथिंबीरचे धपाटे, मस्त मसाले भात कोथिंबीरीचे धपाटे. कारण जास्त काही भूक नाही. तर येताना मी पाणीपुरी वगैरे आणलं होतं, तर ते खाल्लं. काही ना काही चाललंच आहे खाण्याचं आणि आज उपवासही होता. तर म्हणजे त्यांचं चाललं आहे, मला आणि सईच्या पप्पांना उपवास होता, तर म्हटले की चला मसाले भात आणि कोथिंबीरचे धपाटे. तर असा काय मेनू आहे आज. तर आमच्या ताई आल्या आहे, तर उद्या सत्यनारायण पूजा झाल्यानंतर त्या जातील. तर नंतर कधी येतील तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि उद्याचाही सत्यनारायणची पूजा खूप मस्त होईल, तर तोही व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेल, तर बघत राहा. तर तुम्हाला अजून कसे वाटतं ही व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आता सगळेजण बसले, गप्पा मारते आहे. तर चला. तू आत्तूच्या बॅगवर बसली का? आत्तूची पॅकिंग झाल्यानंतर आत्तूच्या बॅगवर बसली. तुला जायचंय का आत्तू सोबत? नाही, तू जाय, आत्तू सोबत जाय. सिन्नरला काय काम आहे तुझं? काय बघतीये? पाटलांचा गाडा. बापरे, हो, पाटलांचा गाडा. तर आज तुमच्यासोबत आहे ना आमच्या ताई बोलताय.
Thank you so much. तुम्ही मला खूप छान कमेंट्स केला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे. आणि तुम्ही माझ्या वहिनीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नेहमी त्यांना छान छान मेसेज पाठवत जा, त्यांना अजून मोटिवेशन करत जा. Thank you, thank you so much.
चला.
हॅलो.
आता आम्ही धपाटे करतोय गरमागरम. चला आत्या, आत्या करते, आमच्या आत्याबाई धपाटे करणारे कोथंबिरीचे. चला आत्या. या गरमागरम मस्तपैकी ना कोथिंबीरचे धपाटे.
इकडे बघ मम्मी.
आमच्या आत्याबाई खूप मस्त करतात धपाटे. आत्या, बोला हो काहीतरी तुम्ही.
हा, करते बाई, मला तर खूप आवड आहे करण्याची. पण करून देते मी. माझ्या सुना काही मला करू देत नाही, पण मी बसले की.
आता घेऊ का तिकडे प्रियंका?
मला तरी करू देत नाही.
पिलू, इकडे बघ पिलू.
तर आमचे कोथिंबीरचे गरमागरम धपाटे आहे ना करून आम्ही खाल्ले पण होते आणि फक्त मसाले भात केला होता, कारण जास्त काही भूक नव्हती. तर आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.